अन्यायाला लावलेला सुरुंग म्हणजे जय भीम, अन्यायाला लावलेला सुरुंग म्हणजे जय भीम, न्यायासाठी पत्कारलेला तुरुंग म्हणजे जय भीम, न्यायासाठी पत्कारलेला तुरुंग म्हणजे जय भीम. सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम. विश्वहिंसेचे उद्गाते महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री, माता अहिल्या आणि राष्ट्राच्या आणि समाजाच्या एकूण सर्वांगीण विकासासाठी ज्या ज्या महापुरुषांनी, ज्या ज्या महान विभूतींनी आपलं सर्वस्व अर्पण केलं, आपलं सर्व आयुष्य वेचलं, अशा सर्व महान विभूतींना विनम्र अभिवादन करतो. दिनांक नऊ ऑगस्ट रोजी महाड येथून, ज्या महाडला परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शोषितांना, वंचितांना मागील शेकडो वर्षापासून पिण्याच्या पाण्याच्या अधिकारापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, तर अशा सत्याग्रहभूमी महाड येथून ही संविधान जागर यात्रा महाराष्ट्राच्या सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये प्रवास करत आहे. हा साडेसहा हजार किलोमीटरचा प्रवास आहे. प्रत्येक गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन संविधान जागर समितीच्या वतीने ही संविधान जागर यात्रेचा रथ जातोय. आणि प्रत्येकाला मागील काही दिवसांपासून आपण बघतोय की एक फेक नेरेटिव्ह सेट केला जात होता की कुठेतरी हे संविधान बदललं जाणार आहे, आरक्षण रद्द केलं जाणार आहे आणि मनुचं राज्य येणार आहे, हुकुमशाही आणली जाणार आहे. तर असा हा जो चुकीचा आणि फेक नेरेटिव्ह सेट केला जात होता त्याला उत्तर देण्यासाठी, त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ही संविधान जागर यात्रा महाराष्ट्रभर प्रवास करत आहे. आपण नेहमी ऐकतो, आता दादांनी सविस्तर त्या विषयात सगळं मांडलं, मी त्याच्यात पुन्हा बोलणार नाही. आपण नेहमी ऐकतो की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं आणि त्या संविधानामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही तत्व आहेत. आणि याची चर्चा होताना आपण अभ्यासक्रमांमध्ये, वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये, मंचावरून, पुस्तकांमधून आपण ऐकत आलो की ही जी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी तत्व आहेत तर ही भारतीय संविधानामध्ये आपण फ्रेंच राज्यक्रांतीतून घेतली, आपल्याला नेहमी सांगितलं जातं. पण मला या ठिकाणी आवर्जून या संविधान जागर समितीच्या व्यासपीठावरून आपल्याला सांगू सांगायचं आहे की जी स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही जी तत्व भगवान बुद्धांच्या तत्वज्ञानातून बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली आहेत. भगवान बुद्ध म्हणतात की सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदंपणं येतेन बुद्धान शासन. म्हणजे काय, तर सर्व प्रकारच्या पापांचा नाश करणे, पुण्य संपादित करणे आणि स्वचित्त शुद्ध करणे. तर असं हे जे भगवान बुद्धांचं जे तत्वज्ञान आहे, हे महान भारतीय परंपरेतलं जे शुद्ध तत्वज्ञान आहे, ही जी भारतीय परंपरेतला जो विचार आहे, तर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानात घेतलेला आहे, मला या ठिकाणी सांगायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान प्रज्ञासूर्यानं, प्रकांड पंडितानं, विद्वानानं हे संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळे मी या ठिकाणी निश्चित सांगू इच्छितो की कोणाचा बाप जरी आला तरी हे संविधान बदलू शकत नाही. आणि ते कसं बदलू शकत नाही हे विजयदादांनी सविस्तर सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. समाज शिकला, संघर्षही करतोय, पण कुठेतरी संघटित होण्यापासून विसरलेला आहे आणि त्यामुळे संघटित होण्याची आज खऱ्या अर्थानं गरज आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे की I am firstly Indian, I am lastly Indian. मी प्रथमतः भारतीय आहे आणि मी अंतिमतः भारतीय आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा प्रखर राष्ट्रभक्त मला नाही वाटत की त्या काळामध्ये, तत्कालीन परिस्थितीमध्ये, त्या काळातल्या महापुरुषांमध्ये शोधून सापडेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे ग्रंथ आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषणं आहेत, तर आपण बघितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने ह्या देशाबद्दल आणि एकूण ह्या देशाच्या सुरक्षिततेबद्दल जे आपले विचार मांडलेले आहेत, तर कुठल्याही त्या काळातल्या नेत्याने एवढं धारिष्ट्य केलेलं नाही, एवढी हिंमत दाखवलेली नाही की ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विचार देशाच्या अखंडतेबद्दल, एकात्मतेबद्दल मांडलेले आहेत. मग याचं उदाहरण जर जायचं झालं तर थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचा ग्रंथ आपण वाचला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाच्या सुरक्षिततेबद्दल काय विचार करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जेव्हा आपण विचार करतो की M A, P H D, D S C, L L D, D Litt, J P, barrister at law, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नुसत्या शिक्षणाच्या डिग्र्या जरी वाचायच्या म्हटलं तर माझ्यासारख्या तरुणाला धाप लागते. तर असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण, त्यामुळे मी फक्त एवढंच सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे लिहिलेलं संविधान आहे आणि जर आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानत असू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आपला जर विश्वास असेल तर आपल्याला निश्चितपणे आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की हे संविधान कोणीही बदलू शकत नाही आणि हे संविधान सक्षम आहे, समर्थ आहे, चिरंतन आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूळ जो विचार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला सांगितलं की शिका, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी हे दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि काल परवाच महाराष्ट्र शासनाने एक निर्णय घेतला की जी महाराष्ट्र शासनाची एक संस्था आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र पुणे, तर ह्या संस्थेच्या वतीने महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील जे एकूण सातशे त्रेसष्ट विद्यार्थी जे पी एच डी करतायत तर त्यांना सरसकट शंभर टक्के फेलोशिप घेण्यात देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. तर मी ह्या महाराष्ट्र शासनाचा निर्णयाचं ह्या संविधान जागर समितीच्या व्यासपीठावरून अभिनंदन करतो, स्वागत करतो. मी अधिक वेळ घेणार नाही. शेवटी फक्त एवढंच सांगतो की मूकनायक युगायुगातून एकदाच जन्माला येतो, मूकनायक युगायुगातून एकदाच जन्माला येतो आणि बाबासाहेब आंबेडकर हे नाव युग एकदाच धारण करतो. आणि ही जी बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव आहे, जे म्हणजे कोणीतरी एका कवीनं म्हटलंय की अभ्यासू मायाळू शोषितांचा दाता, अभ्यासू मायाळू शोषितांचा दाता, बाबासाहेब गड्या एका युगाची गाथा. आणि बाबासाहेबांची ही जी युगाची गाथा आहे ही एका सभेपुरती किंवा एका कार्यक्रमापुरती मर्यादित नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे समग्र अठरा खंड आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लिखाण आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकूण चरित्र आहे, तर त्याच्यातून ती आपल्याला लक्षात येईल. मी फक्त शेवटी जाता जाता एवढंच सांगतो की मैं वो कलम नहीं जो बिक जाती है दरबारों में, मैं वो कलम नहीं जो बिक जाती है दरबारों में, मैं शब्दों की दीपशिखा हूं अंधियारे चौहारों में, मैं वाणी का राजदूत हूं सच पर मरने वाला हूं, डाकू को डाकू कहने की हिम्मत करने वाला हूं, मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, मेरी कलम वचन देती है अंधियारों से लड़ने की, राजमहल के राजमुकुट के सामने तनकर अड़ने की, उस व्यक्ति का मर जाना ही अच्छा है जो खुददार नहीं, मेरा समाज जले और मैं कुछ ना बोलूं, मैं ऐसा गद्दार नहीं, मैं ऐसा गद्दार नहीं. भारत माता की जय, जय भीम, वंदे मातरम, जय संविधान.